तर हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, माझं नाव रेश्मा दीपक कदम. या अगोदर कदाचित तुम्ही मला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा पाहिलंही नसेल. याच्या अगोदर मी एक लॉंग व्हिडिओ अपलोड केला होता, तो कदाचित तुमच्यासमोर आला असेल किंवा नसेलही आला. पण जर आजचा हा माझा व्हिडिओ तुमच्यासमोर असेल ना, तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि याच्या मागचे जे माझे शॉर्ट व्हिडिओ आहेत तर ते नक्की पहा. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी काही motivation दिलेलं नाही, साधे सरळ आपले मिनी व्लॉगचे व्हिडिओ आहेत, म्हणजेच डेली व्लॉगिंगचे. दिवसभरात मी जे काही करते, कुठं जाते किंवा काही फूड व्लॉगिंग असेल तर तेच केलेले, जास्तीचं काही नाही. मंडळी, आजचा हा माझा व्हिडिओ करण्याच्या मागचा एकच हेतू आहे, जर तुम्हीही माझ्यासारखी नवीनच यूट्यूबर असाल किंवा माझी एखादी मैत्रीण जिनं आत्ताच यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आणि तिला खूप अडचणींना सामोरं जात आहे, म्हणजे जाती ती, तर तिच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वेगळे काही असे पॉईंट मी घेणार नाही बरं का, कारण मीही नवीनच आहे, त्यामुळे इतकं सारं काही मलाही माहिती नाही आहे. त्यामुळं मला फक्त माझ्या त्या मैत्रिणींना सांगायचं आहे की गेल्या 2 महिन्यापासून मीही व्हिडिओ बनवते आणि मीही कोणत्या कोणत्या संकटांना सामोरे जाते किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींना मी पण सामोरे जाते हे मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. कदाचित तुमचाही तोच प्रॉब्लेम आहे का, तर तो मला थोडासा दूर करायचा आहे किंवा तुम्हीही एखादी गोष्ट माझी दूर करू शकता. तर गेल्या 2 महिन्यापासून मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते आणि सुरुवातीच्या काही काळात म्हणजे अगदी 30 ते 35 व्हिडिओ असतील जे मी डेली अपलोड केले. म्हणजे त्यावेळी ना माझ्या मनामध्ये एक सारखं एक उत्सुकता होती की आज मला हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे, चला आजचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे तर मी काय नवीन करायला पाहिजे, आज मी कुठेतरी जायला पाहिजे बरं का, की मला हा व्हिडिओमध्ये काहीतरी माझ्या नवीन दाखवायचा आहे म्हणून. म्हणजे असं मी नेहमी 30-35 दिवस डेली करत होते. पण त्यानंतर काय झालं काय माहीत, म्हणजे माझ्यामध्ये ना आपोआप डिमोटिवेशन यायला लागले. हेच तुमच्याबरोबर घडतंय ना, म्हणजे माझ्याबरोबर घडलंय म्हणून मी तुम्हाला विचारते की हे तुमच्याबरोबर पण घडतंय ना, तर घडतच असणार आहे. कारण आपण मेन म्हणजे स्त्रिया ज्या वर्किंग वुमन असो किंवा नॉन वर्किंग वुमन, मी वर्किंग वुमन आहे म्हणजे मी काम करते, शाळेमध्ये जाते म्हणून असेल किंवा कोणीही असेल, आपल्याला जो एक कम्फर्ट झोन असतो ना तो आपल्याला काहीसा मिळालेला असतो. त्यामुळे असं काहीतरी नवीन ज्यावेळेस आपण आपल्यामध्ये घेतो की नाही करण्यासारखं, तर त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काही काळात आपल्यामध्ये खूप सारी उत्सुकता असते. पण जसजसं आपण ती गोष्ट सारखी सारखी करायला लागतो की नाही, त्यावेळेस आपण डिमोटिवेट होतो.
तर अशा वेळी काय करायचं? आता यूट्यूब चॅनलबद्दल मी सांगते मंडळी तुम्हाला. यूट्यूब चॅनल खूप सारे जगात लोक आहेत ज्यांनी यूट्यूब चॅनल खोललेले. माझ्यासारखी खूप मैत्रिणी आहेत ज्यांनी यूट्यूब चॅनल खोललेले. अगदी कुकिंगचं चॅनल, ब्लॉगिंगचं चॅनल, इतर कोणत्याही गोष्टी आहेत, इतर कोणत्याही विषयावरती त्यांचे ब्लॉगिंगचे चॅनल आहेत आणि ते खूप मोठे झालेले आहेत, आपल्या सगळ्यांना दिसते. आणि आपण डोक्यात एकच ठेवतो, मलाही हिच्यासारखं मोठं व्हायचं. मेन म्हणजे आपण या गोष्टी लक्षात घेणं, म्हणजेच मला तिच्यासारखं बनायचं आहे, मला हिच्यासारखं बनायचं आहे, मी पण हिच्यासारखं करायला पाहिजे. इथंच आपण पहिलं चुकतो. कारण आपण कोणाची कॉपी का करायची? मेन म्हणजे आपण जे आहोत, आपण जसं स्वतः आहोत तर तसंच जगासमोर आपल्याला प्रेझेंट व्हायला मला आवडेल. म्हणजे मला माहिती नाही तुम्हाला आवडेल की नाही, पण मला वाटतं तुम्ही जसे आहात ना तसेच या जगासमोर प्रेझेंट व्हा. सोशल मीडिया अत्यंत उत्तम प्लॅटफॉर्म आहे आपल्याला एक नवीन अस्तित्व दाखवण्याचं किंवा आपलं एक नवीन अस्तित्व निर्माण करण्याचं. त्याच्यामध्ये दुसऱ्यांची कॉपी करणं किंवा हिच्यासारखं करणं, त्यांच्यासारखं करणं याची काहीच गरज नाही. त्यामुळं जसं तुम्ही आहात, जेवढ्या तुमच्याकडं उपलब्ध वस्तू आहेत, ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत ना, त्याच्यातून तुम्ही जगासमोर या, जेणेकरून काय होईल, तुम्ही डिमोटिवेट होणार नाही. पहिली जी तुमच्यामध्ये पहिल्या 30-35 दिवसामध्ये जी तुमच्यामध्ये उत्सुकता आहे ना, तर ती उत्सुकता कमी होत जाणार नाही. कारण काय होतं, आपल्याकडे ज्यावेळी त्या वस्तू नसतात त्यावेळेस आपण नवीन आणण्याचा प्रयत्न करतो आणि आपोआपच आपण पहिले तर काही दिवस ते घेऊ, पण सारखं सारखं आपण घेणार नाही ना, त्याच त्याच नवीन गोष्टी घेणार नाही. तर त्यामुळं आपल्याकडं जेवढ्या काही गोष्टी आहेत, जेवढ्या वस्तू उपलब्ध आहेत ना, तर त्या गोष्टींपासूनच आपण आपले व्हिडिओज बनवायला सुरुवात करू. यातून काय होईल, तर आपल्याला म्हणजे डिमोटिवेशन होणार नाही, आपण ते करू जे आपल्यामध्ये आहे ते. आता दुसरा पॉईंट जो आपल्याला डिमोटिवेट करतो तो म्हणजे काय, आपल्याला येणारे निगेटिव्ह कमेंट. म्हणजे मी ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहते किंवा कुकिंगचे व्हिडिओ पाहते किंवा इतर सगळे व्हिडिओ पाहते, तर त्याच्यामध्ये मला असं नेहमीच दिसतं की निगेटिव्ह कमेंट्स येत असतात, मग काही नकारात्मक कमेंट्स येत असतात, चुकीच्या कमेंट येत असतात आणि त्या कमेंट वाचल्यानंतर मला वाईट वाटतं की बाबा रे किती वाईट कमेंट येते अशी. मग विचार करा, जो चॅनल बनवतोय, जो व्हिडिओ बनवतोय किंवा जी स्त्री व्हिडिओ बनवते तर तिला कसं वाटत असेल, वाटतं की नाही, वाईट वाटतं की नाही. आणि हीच पहिली भीती आपल्या मनात असते जी व्हिडिओ बनवायला नको किंवा यूट्यूबवरती नको जायला किंवा कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मवर जायला घाबरते. अगदी आपल्यासारखी सामान्य स्त्री घाबरते की नाही, मग मीही घाबरत होती. म्हणजे सुरुवातीला अगदी गेल्या 2 वर्षापासून माझ्या डोक्यात चाललं होतं की मला यूट्यूब चॅनल खोलायचं आहे, मला हे करायचं आहे, मला यूट्यूबवरती ते करायचं आहे, ते करायचं आहे. पण सगळ्यात पहिली मनात भीती हीच होती की जग काय म्हणेल, लोक काय म्हणेल, आपल्याला पण वाईट जर कमेंट आल्या तर आपण काय करायचं, आपल्या पाहुण्या रावळ्यांमध्ये आपण कसं तोंड दाखवायचं किंवा लोक आपल्याबद्दल काय विचार करतील, अशाच सगळ्या गोष्टी माझ्या मनात पण चालल्या होत्या, तुमच्याही मनात त्या असतील. तर मंडळी किंवा मैत्रिणींनो, अशा वेळींना अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं. सगळ्यात पहिला आपला कमेंट बॉक्स पहिली निगेटिव्ह कमेंट आली ना तर त्यावेळीच आपला कमेंट बॉक्स ना मी तर म्हणेन बंद करूया थोडे दिवस, कारण आपल्याला जर निगेटिव्ह गोष्टी झेपत नसतील ना तर त्या बंद केलेल्या बऱ्या. पण आपलं काम बंद नाही करायचं, आपलं व्हिडिओ करणं बंद नाही करायचं, कारण हीच ती व्हिडिओ बनवण्याची किंवा आपण आलेलो आहोत यूट्यूबवरती आपल्याला काहीतरी दाखवण्यासाठी, आपल्यामध्ये असलेले कलागुण दाखवण्यासाठी, तर कोणीतरी आपली काहीतरी चूक काढली म्हणून आपण गप्प बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. कारण लोक आपल्याला नावं ठेवणारच आहेत किंवा आपल्या काही गोष्टी चुकलेल्या असतील तर ते लोक दाखवणार आहेत. चूक दाखवल्यानंतरच आपण आपल्यामध्ये सुधारणा करणार आहे ना. त्यामुळे त्याला निगेटिव्ह दृष्टीने बघण्यापेक्षा एका पॉझिटिव्ह दृष्टीने बघूयात. आणि आपलं जे काम आहे, आपला जो चॅनल आहे किंवा आपला जो व्हिडिओ आहे त्याची क्वालिटी कशी सुधारेल, त्याच्यामध्ये आपण कशा सुधारणा करेल, तर याच्याकडे आपलं लक्ष दिलं तर आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या या गोष्टींमध्ये ना आपण चांगली प्रगती करू शकतो असं मला वाटतं. त्यानंतर मंडळी आणखी प्रॉब्लेम आहे जे आपल्याला किंवा आणखी गोष्टी आहेत ज्या आपल्याला नेहमीच डिमोटिवेट करत असतात. त्यामध्ये काय, आपल्या घरामध्ये आपला आसपासचं वातावरण तसं नाही आहे की मी व्हिडिओमध्ये दाखवू शकेल अशासारखं. पण मला सांगा, कितीतरी व्लॉगर आहेत ज्यांच्याकडं काहीच नाही, अगदी गरिबीतून वरती आलेले, पण त्यांच्याकडं काहीही नसताना त्यांनी खूप काही मिळवलेले आहे. पैसा एकच गोष्ट नाही आहे जी मिळवता येते, प्रसिद्धी असेल, त्याबरोबरच रिस्पेक्ट असेल, या कितीतरी गोष्टी आहेत ज्या मिळवता येतात. लोक आपला सन्मान करायला लागतात. मग ज्यावेळी आपण माझ्यासारख्याच एखादी मैत्रीण असेल तर तिलाही सन्मान हवेच असेल की नाही. मग या सगळ्यांसाठी माझं एक म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी जरी नवीन असाल किंवा तुम्ही विचार करत आहात की यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे तर प्लीज त्यांनी यूट्यूब चॅनल सुरू करावा. आणि जर तुम्ही वर्किंग वुमन असाल ना तर प्लीज, म्हणजे जरी तुम्ही शाळेत काम करत असू देत, कुठल्याही संस्थेत काम करत असेल, अगदी खाजगी एखाद्या संस्थेत काम करत असाल ना तरीही तिथंही काम करत असताना ना तुम्ही तुमच्या त्या लाईफबरोबर ही पण लाईफ जोडा आणि स्वतःचे व्हिडिओज करायला सुरुवात करा. तुम्ही काय करताय, तुमच्यामध्ये तर पण काहीतरी चांगले गुण असतील जे तुम्ही जगासमोर मांडू शकता आणि तुमच्यामधला एक तरी असा गुण असेल ना जो सगळ्यांना आवडेल. आपल्याला काहीच येत नाहीये असं म्हणत बसण्यापेक्षा आपल्याकडे काहीतरी गुण आहे म्हणूनच आपल्याला देवाने इथपर्यंत पाठवलेलं आहे. आणि सोशल मीडिया, यूट्यूब हा आपल्यासाठी हाच प्लॅटफॉर्म घेऊन आलेला आहे, मग आपण त्याचा फायदा करून घ्यायला नको आहे का? मग मीही तोच फायदा घेण्याचा विचार केला आणि मी माझ्या चॅनलला सुरुवात केली. आज माझ्या चॅनलवरती अगदी कमी सबस्क्रायबर आहेत, पण वाढतील याच आशेनं मी हा चॅनल सुरू केलेला आहे किंवा सुरू ठेवलेला आहे. रोज नवीन काहीतरी पोस्ट करायचं हे माझ्या आज रात्रीच लक्षात असतं. मी त्याच्यासाठी उद्या काय करायचं याच्यासाठी मी नोट्स बनवते, स्क्रिप्ट बनवते आणि त्यानुसार चालवते. म्हणजे मला असं वाटतं की उद्या काय करायचं याचं जर नियोजन आपण आदल्याच दिवशी केलं तर सगळं सुरळीत चालेल, हो की नाही? मग मला वाटतं तुम्हीही माझ्यासारखेच असेच व्हिडिओज बनवा. अगदी कुठल्याही विषयावरती असू देत, पण बनवत राहा. फक्त आपला व्हिडिओ हा जगाला काहीतरी शिकवण्यासाठी असावा, आपल्याकडून आपण आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतो यासाठी असावा. त्यामुळे मंडळी, जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमचा एक लाईक म्हणजेच माझं सगळ्यात मोठं motivation असणार आहे. आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.